गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
हो, डोक्यावर घ्या.
झालेच पाहिजे. गणपती बाप्पा. आमदार खड्डे दुरुस्ती झालेच पाहिजे. गणपती बाप्पा. खड्डे दुरुस्ती आमदार झालेच पाहिजे. आमदार खड्ड्यांकडे लक्ष द्या. आमदार खड्ड्यांकडे लक्ष द्या. आमदार रस्ते तयार झालेच पाहिजे. गणरायाचा अपमान थांबलाच पाहिजे. गणरायाचा अपमान थांबलाच पाहिजे. आमदार संजय सावकारे यांनी भुसावळचा नगराध्यक्ष या ठिकाणी बनवला आणि भुसावळचा नगरपालिका ही पूर्णपणे संजय सावकारे आमदाराच्या या ठिकाणी पूर्णपणे त्याच्या अंडरमध्ये आहे. भुसावळची नगरपालिका काही पाकिस्तानमध्ये नाही आहे. भुसावळचा आमदार कोण आहे? आमदार संजय सावकारे आहे. आणि सगळीकडे भुसावळ शहरामध्ये रस्ते आमच्या रक्तवाहिन्या आहेत आणि या ठिकाणी लोक या रस्त्याच्या खड्डेमय रस्त्यामुळे आजारी पडत आहेत. रस्त्यांमुळे अपघात होतील. उद्या दिवशी जर कोणी मेलं तर कोण जबाबदार राहील?
हा, हो या.